नमस्कार, मी रिगल, रिगलज पाककृती या चॅनलवरती आपले स्वागत करते. उन्हाळा म्हटलं की भाज्यांचे प्रमाण हे कमी झालेले असते, शिवाय त्या खूप महाग देखील झालेल्या असतात. अशा वेळी प्रश्न पडतो ते की भाजी काय बनवावी. अशामध्येच उन्हाळी कामं आपण खूप प्रमाणात बनवून ठेवत असतो. त्यामधीलच पळीपापड आणि कुरडई ही तुम्हाला बनवायला येत नसेल तर मार्केटमध्ये देखील अगदी सहजपणे उपलब्ध आहे. आज आपण जी रेसिपी पाहणार आहोत ती म्हणजे तांदळाचे पळीपापड आणि कुरडई याची भाजी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी इथे मी हे कुरडई आणि तांदळाचे पळीपापड घेतलेले आहेत. तुम्ही इथे पाहू शकता, ही मी कुरडई आणि तांदळाचे पळीपापड अगदी उन्हामध्ये छान असे खूप असे वाळून घेतलेले आहेत. ते खूप वाळलेले असे आहेत. आता हे कुरडई आणि हे पापडाचे आपल्याला साधारणपणे एक एक इंचामध्ये तुकडे करून घ्यायचे आहेत. आता हे पापड आणि हे कुरडई याचे इथे तुम्ही पाहू शकता साधारणपणे एक एक इंचामध्ये असे मी बारीक असे हे तुकडे करून घेतलेले आहेत. हे उन्हामध्ये खूप असे वाळलेले असल्यामुळे आपल्याला आता हे पाण्यामध्ये भिजवून घ्यावे लागणार आहेत. त्यासाठी इथे मी या पातेल्यामध्ये पाणी घेतलेले आहे आणि जे आपण पापडाचे आणि कुरडईचे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत ते ह्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. जे वर तुकडे राहिलेले आहेत ते पाण्यामध्ये सर्व असे बुडवून घ्यायचे आहेत. या तुकड्यावरती साधारणपणे वरती 2 इंच पाणी राहील एवढंच हे आपल्याला यामध्ये पाणी घ्यायचं आहे, कारण हे जे वाळलेले तुकडे आहेत पापडाचे तर ते नंतर फुलणार आहेत. साधारणपणे एक 10 ते 15 मिनिटांनी तुम्ही पाहू शकता हे पापडाचे आणि कुरडईचे तुकडे हे छान असे फुलून आलेले आहेत आणि छान असे भिजलेले आहेत. हे भिजवताना देखील यामध्ये हे खूप असे भिजवायचे नाहीत. हे खूप भिजले तर यामध्ये पाण्याचे प्रमाण हे जास्त होतं आणि भाजी चवीला चांगली लागत नाही. आता ही भाजी बनवण्यासाठी मी इथे थोडेसे प्रिपरेशन करून घेतले आहे. त्यासाठी इथे मी 10-12 लसूण पाकळ्या कट करून घेतलेल्या आहेत. टोमॅटो घेतलेला आहे चिरून आणि कढीपत्ता आणि कोथिंबीर देखील घेतलेली आहे आणि कांदा इथे मी कट करून घेतलेला आहे. तर या भाजीला कांदा हा जरा जास्त घ्यायचा आहे, त्यामुळे ही भाजी खूप चविष्ट होते. आता आपण ही भाजी बनवण्यासाठी इथे मी हे 2 चमचे तेल घेतलेले आहे. आता यामध्ये मी 1 चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान अशी फुलू द्यायची आहे. मोहरी छान अशी फुलल्यानंतर जिरे देखील टाकलेले आहेत. जिरे फुलू दिलेले आहेत. नंतर यामध्ये मी पाव चमचा हिंग आणि कट करून घेतलेला लसूण टाकलेला आहे.
त्यानंतर यामध्ये मी आपण जो कट करून घेतलेला कांदा होता तो कांदा देखील यामध्ये मी टाकून घेतलेला आहे. आता हा कांदा आपल्याला छान असा सॉफ्ट होईपर्यंत यामध्ये भाजून घ्यायचा आहे. आता यामध्ये मी ज्या आपण कढीपत्त्याची पानं घेतली होती ती आपण यामध्ये टाकून ती या कांद्यामध्ये छान अशी परतून घ्यायची आहेत. आणि हा कांदा अगदी सॉफ्ट होईपर्यंत गुलाबी रंगावर असा छान असा भाजून घ्यायचा आहे. आपण कांदा जेवढा छान असा भाजून घेऊ तेवढी ही भाजी चविष्ट होणार आहे. तुम्ही इथे पाहू शकता आपल्या कांद्याला छान असा गोल्डन कलर आलेला आहे. आता यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि कोथिंबीर देखील या कांद्यामध्ये छान अशी परतून घ्यायची आहे. आता आपण जे टोमॅटो कट करून घेतलेले होते ते टोमॅटो देखील यामध्ये मी टाकून घेतलेले आहेत आणि टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत हे छान यामध्ये परतून घ्यायचं आहे. आता या कांद्याला आणि टोमॅटोला थोडंसं तेल देखील सुटायला लागलेलं आहे. त्यामध्येच आपण आता हे मसाले टाकून घेत आहोत. त्यामध्ये मी 1 चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा काळा तिखट, 1 चमचा कांदा लसूण मसाला यामध्ये मी घातलेला आहे. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आता यामध्ये मी साधारणपणे 1.5 चमचा गरम मसाला देखील घालून घेतलेला आहे आणि आता या कांद्यामध्ये हे मसाले देखील छान असे परतून घ्यायचे आहेत. आता हे मसाले देखील यामध्ये परतून झाल्यानंतर यामध्ये मी हे चवीपुरते मीठ घातलेले आहे आणि ते मीठ देखील या मसाल्यामध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे आहे. आता आपण जे पापडाचे आणि कुरडईचे जे आपण तुकडे भिजवून घेतलेले होते तर ते आपण यामध्ये टाकून घ्यायचे आहे. आता येथे हे तुकडे आपण ज्यावेळेस टाकतो तर त्यावेळेस आपण ज्या पातेल्यात ज्या भांड्यामध्ये भिजवून घेतले होते तर ते तसे न टाकता हाताने असे उचलून आणि मग त्यामध्ये टाकायचे आहे. कारण आपण ज्यावेळेस पाणी ओततो तर त्यावेळेस तर थोडंसं पाणी खाली राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे हे तुकडे अगदी हाताने घ्यायचे आहेत आणि मगच यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. यामध्ये जर पाण्यासाठी आपण ते थोडंसं टाकलं तर हे भाजीची चव बदलू शकते, भाजी चवीला चांगली होणार नाही. आता हे तुकडे टाकल्यानंतर हे तुकडे छान असे यामध्ये परतून घ्यायचे आहेत. आणि आता इथे मी पुन्हा एकदा अर्धा चमचा गरम मसाला टाकलेला आहे आणि वरून थोडीशी पुन्हा एकदा मी कोथिंबीर घातलेली आहे आणि हा मसाला आणि ही कोथिंबीर पुन्हा यामध्ये छान असे मिक्स करून घ्यायचे आहे. मी मसाला अगोदर देखील कांद्यामध्ये घातलेला होता आणि नंतर वरून थोडासा घातलेला आहे. वरून थोडासा मसाला घातल्यानंतर ह्या भाजीला छान अशी चव येते.
आता यावरती मी साधारणपणे 1-2 मिनिट असं झाकण ठेवलेलं आहे, कारण आपण जो मसाला टाकलेला आहे तर त्याची छान असा वास या भाजीला येतो आणि भाजी अगदी खूप अशी चविष्ट होते. तुम्ही पाहू शकता इथे मोकळे सुटसुटीत छान अशी ही भाजी आपली तयार झालेली आहे. यामध्ये पाण्याचे प्रमाण हे जास्त राहिले तर ही भाजी अशी मोकळी होणार नाही, तर ती चिकट होईल आणि त्याची चव एकदम बिघडेल. त्यासाठी हे आपण जे तुकडे करून घेतलेले आहेत या पापडाचे आणि कुरडईचे, तर ते भिजवताना या भाजीमध्ये खूप काळजी घ्यायची आहे, तरच ही भाजी आपली छान होणार आहे. आता ही भाजी मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे आणि वरून कोथिंबीरीने सर्व केलेले आहे. ही भाजी बनवताना तुम्ही नुसती पापडाची किंवा नुसती कुरडईची देखील बनवू शकता. मला अशी मिक्स भाजी आवडते म्हणून मी कुरडई आणि पापडाची मिक्स अशी भाजी बनवून घेतलेली आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता इथे मी छान अशी पापड आणि कुरडईची ही भाजी बनवलेली आहे. आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा. तुमच्या कमेंट्स वाचून मला सपोर्ट भेटतो. आणि चॅनलवरती नवीन असाल तर रिगलज पाककृती या चॅनलला पुढे नेण्यासाठी आणि मला सपोर्ट करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारे वेगवेगळ्या रेसिपी पाहण्यासाठी पुन्हा एकदा भेटू आपण एका अशाच नवीन रेसिपीमध्ये. Thank you.